पळता पळता दमला दमला हा काळ हा सक्त आहे थोडा थोडा, पळता पळता दमला दमला हा.
ओ पाटील, आज संध्याकाळी क्रिकेट.
काय पाटील, इतक्यात रनआउट? लावा Iodex active muscle care cream, जे देते रोजच्या थकव्यामुळे होणाऱ्या वेदनेपासून जलद आराम.
मी माझं शेती विकून माझ्या लेकराला शिकू लागलो. म्हणजे हे आरक्षण कशासाठी पाहिजे आम्हाला? राजकारणासाठी पाहिजे म्हणता का तुम्ही? आरक्षण नाही, आमच्या लेकरांना शिकण्यासाठी पाहिजे राजकारण, शिक्षण. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. मराठा विरोधी आमदाराचं करायचं काय? मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या आमदाराचं करायचं काय? मनोज दादा तुम करो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
नमस्कार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ऑडिओ चेक करा, ऑडिओ.
कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे
नमस्कार Lokmat. नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत मुंबईच्या CST म्हणजेच आझाद मैदान परिसरा समोर आणि या संपूर्ण परिसरामध्ये आता आपण जर पाहिलं तर सध्याची परिस्थिती आपल्याला सर्व आंदोलक जे आहेत ते एका ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले पाहायला मिळतात आणि त्यामधूनच आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात सर्व आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी आक्रमक देखील थोड्या पद्धतीने झालेले आहेत. म्हणजे त्यांचा स्वाभाविकपणा एकच जो प्रश्न आहे तोच म्हणजे सरकारकडे इतक्या वर्षांपासून हा लढा सुरू आहे, manoj jarange patil हे स्वतः लढा देत आहेत, तर ह्या ठिकाणी आम्हाला आरक्षण का दिलं जात नाहीये आणि या संदर्भात आपण त्यांच्याशी अधिक संवाद जे ते करणार आहोत. सर्वप्रथम मी तुमच्याकडे येतो. तुळजापूर तालुक्यात काय तुमचा व्यवसाय? काय पिकवता?
आमच्याकडे सोयाबीन, तूर, ऊस, मूग.
काय भाव आहे?
भाव नाही सध्या पिकाला. खर्च आणि उत्पन्न बरोबर आहे. फक्त आमचं घर भागतंय दुधाच्या, जनावरांच्या दुधावर.
हा,
बाकी शेतातला रुपया शिल्लक राहत नाही. उलट आता तर यावेळेस अशी परिस्थिती आहे की पावसामुळे सगळंच गेलंय.
धान्य
लोकांकडून पैसे काढून जे जमिनीत घातलेले आहेत ते सुद्धा यावर्षी निघण्याची गॅरंटी नाही, अशी परिस्थिती आहे.
लोकांकडून म्हणजे लोकांकडून पैसे घेतलेले.
हा, लोकांकडून तीन का सरकारच्या योजनेत काहीच नाही.
काय सरकारची योजना?
त्यांचं शेतीतलं पीक पेरल्यानंतर पुन्हा खत बियाणं परत येतं यांचं, जोपर्यंत आहे तोपर्यंत
आता काय करतो, 300 मार्क आले, पोरीचं वय आहे ते. आमच्या समाजामध्ये जास्त पैकी होत आहेत,
जातो का आपण?
तिचं लग्न करून टाकून द्यावं लागतं आम्हाला.
नाही नाही,
म्हणजे मला काय
म्हणजे तुमची इच्छा आहे मुलीने शिकावं, पण नाही इलाजाने
शिकावं,
जात आडवी ते.
जात जात आडवी काढतात, वेदना होत नाही का?
आपण रेल्वे नाही आमची गाडी रेल्वे नाही.
आज प्रत्येक फीस भरता येत नाही, तिथं MBBS करायचं सोपं. आमच्याला तेवढी परिस्थिती आहे का फीस भरायची?
म्हणजे डॉक्टर बनवायचं.
तिच्यामध्ये डॉक्टर बनायचं होतं ना, आज बनू शकली नाही ना. अनेक बार रिपीट केलं. कालचा पेपर हार्ड होता, आज मास्टराला सोडता येईना गेला. ते नीटचा पेपर 3-3 तास एका बायोचे पेपर एका प्रश्न सोडता आला नाही त्यांना. विद्यार्थ्यांना काय करणार? गेल्या वर्षीचा कट ऑफ किती होता मला सांगा तुम्ही. 700च्या वर, 720 मार्कापैकी किती मार्क होते आणि अंदाज 720 मार्कापैकी पुरा या महाराष्ट्राचा किती निकाल झाला भारताचा? आज आमचे RCC college आहेत, IIB आहेत, सगळे कोचिंग क्लास आहेत नांदेड. आज मी माझ्या शेत विकून माझ्या लेकराला शिकू लागलो. मला म्हणायचं का तुम्हाला, म्हणजे हे आरक्षण कशासाठी पाहिजे? आम्हाला राजकारणासाठी पाहिजे म्हणता का तुम्ही आरक्षण? नाही, आमच्या लेकरांना शिकण्यासाठी पाहिजे राजकारण, शिक्षण. सरकारने विचार करावा ना. मला मान्य आहे फडणवीस साहेबांनी दिले, EWS दिले, काढून घेतले.
नक्कीच नक्कीच अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपण जर पाहिलं तर एका म्हणजे विद्यार्थिनीच्या आणि म्हणजे एका वडिलांच्या डोळ्यात अश्रू झालेले पाहायला मिळत आहेत. कारण का तर फक्त एका विद्यार्थिनीला मार्क चांगले पडले परंतु जात आडवी आली असं त्यांचं म्हणणं आहे. जात का आडवी आली तर तेवढी म्हणजे त्यांची परिस्थिती नाहीये की MBBS ला ऍडमिशन घेऊन म्हणजे ती शिकेल. त्यांची इच्छा आहे की ती MBBS व्हावं, तिने डॉक्टर व्हावं, परंतु आज तिला नाईलाजाने लग्न करून जे तिच्या सासरी तिला पाठवावं लागतंय. वडिलांच्या डोळ्यातले अश्रू आपण पाहिले. अत्यंत गंभीर गोष्ट आहे. अशाच पद्धतीचे अनेक मराठे आपल्याला प्रत्येक या मुंबईच्या म्हणजे आता आपण स्टेशनला गेलो तर स्टेशनला भेटतील, आझाद मैदानात गेलो तर आझाद मैदानात भेटतील, प्रत्येक ठिकाणी असे मराठी आंदोलक आपल्याला भेटतील. जर पाहिलं तर कुठेतरी मराठ्यांना आक्रमक म्हटलं जातं, परंतु आज हाच मराठा कुठेतरी विखरलेला पाहायला मिळतो. कुठेतरी स्वतःच्या मुलीसाठी त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर.